आणि ही दीपाली ताई, ताई तर कधी फोन पण नाही करत, विचारत सुद्धा नाही दादाला.
करते की किती फोन करते मी, गेल्या वीक मध्येच केलेला की फोन. पिकू ये, तुला बघ काय आणले, ये चल.
आणि यांचे हे दोन स्वीट स्वीट मुलं. हे बघ किती मस्त स्माइल देतो यार. शंभू याचं नाव आहे.
शंभू.
हा, आणि ही पिऊ. हे पिऊ हाय कर.
शंभू.
वा, ही पिकुडी.
पिकुडीला पिकुडीला आणलं, पिकुडीला काय आणलंय?
तर बघा मित्रांनो, गोल्ड शॉपमध्ये आलोय आम्ही. तनिषा, मी, पिकू, आई, दीदी आणि पप्पा. इथे आहे ना दिवेमध्येच आहे ना, घराजवळच आहे ना सद्गुरू ज्वेलरीजवाले आहेत. सो तिकडे आलोय आम्ही. पिकूला आहे ना मम्मी आणि पप्पा आहे ना एक चेन करणार आहे बड्डे गिफ्ट म्हणून. तर इथे आहे ना बघतोय आम्ही चेन कोणती चांगली वाटेल ती चेन घेणार आणि त्याच्यानंतर पिकूला गिफ्ट करणार. पिकू तू चेन घालणार ना? सोन्याची चेन घालणार आहेस तू?
चेन घालणार तू? सोन्याची चेन घालणार?
ती ठेवेल काय? ठेवेल काय गळ्यात?
दातात नाही तर सगळे चावून टाकणार.
ह्याला सांभाळायला शिक पहिला. <laughs> दोरा.
कुठं पण असतं.
तर आणि तो एक छोटासा लॉकेट घेऊया आपल्याकडून. तर हे बघा अशी चेन सिलेक्ट केली आहे. हम्म, मस्त आहे, छान आहे, चांगलं आहे. आणि ह्याचं ह्याच्यावरती लॉकेट बघायचं होतं आपल्याला. तर आहे ना ह्याच्यामध्ये आहे ना चेनीमध्ये आहे ना एक लॉकेट टाकण्यासाठी लॉकेट पण बघतोय.
ते वाळ्याचं
हातातलं काय ते मनगट.
हे बघा, सोन्याचं मणी येतं माझे केस
हे काय
मनी सोन्यात.
सोन्याच
ते तुटलेलं होतं.
हे बघा, लॉकेट आहे, चालेल ना? तेवढं मोठं जाऊ.
खाली पडलं.
नाही, छोटंसंच पाहिजे, छान वाटतंय.
हे काय करायचं याला? काय करायचं?
सोन्याचं मणी
काय करायचं याला?
घेतात बघा ते.
हातातलं मनगट.
ए बघ ना डिझाईन, कोणी काय बघा ना झालंय.
एकच नंबर.
डिझाईन अजून पण पॅटर्न दाखवू का तुम्हाला? ओम वगैरे आहे, चालेल? गणपती वगैरे, ओम वगैरे असे लॉकेट आहे.
गण गणपती
हार्टमध्ये मोठा हार्ट आहे.
गणपती नाही माझ्याकडे.
अं, हे मोठा हार्ट आहे, चालेल काय? मोठा एवढा
हा मोठा होईल खूप, हा छोटावाला चांगला वाटतोय.
मी छोटच चांगलं वाटतं.
गणपती आहे असे
छोटं चांगलं आहे.
हो नाही.
ओम आहे.
हे छोटा छान दिसतो. छोटावाला ना,
ते चेनला हे शोभा.
छोटाच छान आहे,
हम्म.
चालेल. Thank you.
हे अर्धा ग्रामचं आहे का?
हा, वरती आहे, अर्धा ग्राम प्लस आहे. प- चारशे नव्वद म्हणजे अर्धा ग्राम.
चारशे अर्धा ग्राम आहे, चारशे.
अर्धा ग्राम.
आणि ती चेन आपण बघितली होती ती किती होती?
चारशे नव्वद. ते चार ग्राम होते.
चार ग्राम ना? हा बरोबर.
साडेचार.
म्हणजे साडेचार ग्राम होतोय पूर्ण टोटल, है ना? ओके. तर इथे बघा तनिषा आहे ना मसाले वगैरे लावते पूर्ण बिर्याणीला आणि पिकू इथे नाचते, सॉरी चिकनला.
बिर्याणीला नाही, चिकनला. मॅरिनेट करून ठेवते,
आणि पिकू बोला, पिकू इथं नाचते.
ओके.
बिर्याणी बनवायची रात्री.
इथे ना पिकू आहे ना खांद्यावर बसून नाचते मामाच्या. <laughs>
तर इथे माझी ताई पण आली आहे दुपारी, अं, थोडा वेळ झाला आणि आता बसली वगैरे आहे. आणि आता आम्ही बिर्याणीची तयारी करतोय, कारण की रात्री बिर्याणी बनवायची आहे.
हे बघा इथे बिर्याणीची रेसिपी चालू आहे.
रेसिपी.
काय काय टाकलंस तिथं?
चला आता मॅरिनेट करून ठेवायचं दोन तास.
दोन तास.
तर तुम्ही डेकोरेशन करून घ्या.
Okay madam. तर इथे बघा सचिन आलाय, दादा ह्याला बोलवतो आम्ही सगळे.
तिकडं
<laughs> मामाचा मुलगा माझा, तुम्ही ओळखत असतील. आणि ही दीपाली ताई, ताई तर कधी फोन पण नाही करत, विचारत सुद्धा नाही दादाला.
करते की किती फोन करते मी, गेल्या वीक मध्येच केलेला की फोन.
<laughs>
पिकू ये, तुला बघ काय आणले, ये चल.
आणि यांचे हे दोन स्वीट स्वीट मुलं, हे बघ किती मस्त स्माइल देतो यार. <laughs> शंभू याचं नाव आहे.
शंभू.
हा, आणि ही पिऊ. हे पिऊ हाय कर.
शंभू.
वा,
ए शंभू.
पिकुडीला दी, पिकुडीला आणलं, पिकुडीला बघ काय आणलंय.
ही पिकुडी, पिकुडी हे बघ.
कोण आलं, कोण आलं?
वा, उ, उ, उ.
कोण आहे? कोण आहे?
हे डोळ्यात हात बोट बीट घालायचे.
बाबू आहे, बाबू.
पिकुडीला दी.
तिला तिला द्यायला चालली.
दीदी मध्ये आहे ना, आम्ही गेलो होतो ना मित्रांनो, सोडत नव्हती पिऊ, सोडत नव्हती.
आता हसली, आता हसली.
आमच्याकडे ठेवूया म्हणत होती पिऊ पिकूला.
बाबू बाबू, छोटा बाबू.
बाव.
शंभू, अ शंभू.
घ्या. अरे माझ्या पोरांना पाणी तर द्या की रे कोणी. मी आणते बाबा पाणी.
हे शंभूला देते का?
पाणी देईना.
चला तर आता इथे ना डेकोरेशन करायला घेतलंय, चालू केलंय. फुगे फुगून घेतले ते एवढे. आणि इथे ना असं हॅपी बर्थडे चे बलून्स वगैरे लावून झालेत.
सिल्वर कलर मस्त वाटतंय. तर इथे आई आणि तनिषा आहे ना चिकन बिर्याणी मस्त बनवते इथे.
बिर्याणी के
तर इथे कांदा भाजून घेतलाय आणि हा कांदा भाजला नाहीये,
तो भाजायचा आहे
तर तेल टाकलंय आता.
अजून टाकायचं.
तर आता आपण इथे पूर्ण बर्थडेचा सेटअप रेडी करून घेतलाय. हे बघा असं आहे ना बलून वगैरे लावून घेतलंय आणि हॅपी बर्थडे मध्ये. आणि इथे आपल्या पिकाचा फोटो, हे तर तुम्ही बघितलेलंच आहे. आणि हा टेबल लावून घेतला खाली आणि हा केक, हा केक केक नाही सॉरी सॉरी. <laughs> तर बघा असं रेडी करून घेतलंय पूर्ण सेटअप. सिम्पल सेटअप आहे, एका याच्यामध्ये झालेलं आहे पूर्ण. बलून्स आणि हे हॅपी बर्थडे आणि एक पोस्टर, बस सिम्पल सेटअप, पण छान वाटतोय असं. आणि ही खुर्ची इथे पिकाला बसण्यासाठी. तर आता फक्त याच्यामध्ये एक गोष्ट बाकी आहे आपली, ती आहे लाइटिंग. तर आता इथे दादा लाइटिंग वगैरे करतोय.
बाहेर लाईट लावणार कुठे? जॉईंट कुठे करणार बाहेर?
आणि बघा इथे ना आम्ही डेकोरेशन वगैरे करतोय, सगळं सगळं सेटअप तयार करतोय बर्थडेचा. आणि पिकू आहे ना आमची मस्तपैकी इथं झोपली, तिला काहीच माहिती नाही <laughs> इथे काय चाललंय काय नाही. इथे बघा अशी आहे ना झोपली मस्तपैकी. म्हणलं जरा झोपू द्या म्हणलं हिला, कारण की उठल्यानंतर जरा थोडीशी फ्रेश राहील, जास्त टाइम देईल. तर इथे ना अर्धा राईस शिजून झालाय कच्चा आणि आता इथे तनिषा लेअर बनवते.
तुमचा हात लागला पाहिजे जरा तो.
मस्त.
त्यासाठी माझा लागला की.
तर आजचा ब्लॉग खूप मोठा झाला, त्यामुळे आम्ही थोडा थोडा ब्लॉग टाकणार आहोत. आणि पिकूच्या बड्डेचा स्पेशल ब्लॉग नंतर येईल, त्यामध्ये पिकू बघा कशी दिसते आणि कशी खेळते वगैरे, खुश आहे ती.